इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये सुरू झालेलं युद्ध हे 12 दिवसांनी थांबलं, मात्र दोन्ही देशांमधील वाद कायम आहे. जगाचं तेलाचं भांडार असलेल्या मिडल ईस्टमध्ये या युद्धानंतर शांतता येणार का? या सगळ्यांचा वेध घेणारा हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
युद्धानं वाद सुटत नाहीत, असंच काहीसं इस्रायल आणि इराणच्या बाबतीत घडतंय. इस्रायल आणि इराणमधील युद्ध थांबलं, मात्र युद्धविरामाची घोषणा झाल्यानंतरही दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळालं. अमेरिकेनं हल्ला करूनही इराण आपला अणुकार्यक्रम थांबवणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय आणि त्यामुळे इराणवर हल्ला करून इस्रायलनं काय मिळवलं याचीही चर्चा सुरू झाली आहे. शस्त्रसंधी जाहीर झाल्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खामेनी यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट केली. त्यात म्हटलं की इराणचे लोक आणि त्यांचा इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांना इराण हा शरणागती पत्करणारा राष्ट्र नाही हे माहिती आहे, असं त्यांनी म्हटलंय. याचाच अर्थ इराण आपला अण्वस्त्र कार्यक्रम थांबवणार नाही असं त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होतं. मात्र इराणला सध्या पुन्हा एकदा अण्वस्त्र कार्यक्रम सुरू करणं शक्य आहे का? इराण अनेक दशकांपासून नतान्स, फोर्डो आणि इस्फहानमध्ये युरेनियमचं शुद्धीकरण करण्याचं काम करतंय. अमेरिकेच्या हल्ल्यानं इराणच्या या युरेनियम साईटचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अमेरिका आणि इस्रायलच्या हल्ल्यानं इराणमध्ये मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधांचं नुकसान झालंय. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यामध्ये इराणचे अनेक वैज्ञानिक मारले गेलेत. इराणच्या अनेक लष्करी विमानतळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम लगेच सुरू होईल असं नाही. इस्रायलचं पहिलं उद्दिष्ट इराणच्या अणुकार्यक्रम उद्ध्वस्त करणं होतं, पण हे उद्दिष्ट साध्य करण्यात इस्रायलला पूर्ण यश आलेलं नाही. पेंटागॉनच्या अहवालात इराणचा अणुकार्यक्रम पूर्णपणे नष्ट झाला नसल्याचं म्हटलंय आणि त्यामुळं इस्रायलच्या डोक्यावर इराणच्या अणुकार्यक्रमाच्या धोक्याची तलवार कायम असणार आहे. या युद्धातून इराणची ताकद देखील अमेरिकेसह जगाला दिसली. अमेरिकेनं हल्ला केल्यानंतर इराणच्या साईटवर कोणतीही रेडिओ ॲक्टिव्ह दिसून आली नाही. याचा अर्थ तिथे काहीच रेडिओ ॲक्टिव्ह सामग्री नव्हती किंवा ते बॉम्ब त्या सामग्रीपर्यंत पोहोचू शकले नाहीत. इराणच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांनी इस्रायलची एअर डिफेन्स सिस्टीम भेदण्यात यश मिळवलं. इराणला इस्रायलच्या क्षमता लक्षात आल्या आणि त्याचबरोबर स्वतःच्या कमकुवत बाजू देखील समजल्या. इराणला स्वतःची सामरिक ताकद देखील लक्षात आली. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये झालेल्या युद्धाची उद्दिष्ट पूर्ण झालेली नाहीत. मात्र इराणच्या अणुकार्यक्रमाला स्वल्पविराम देण्याचं काम इस्रायल आणि अमेरिकेनं केलंय.
मात्र इराणची सत्ता उलथवण्याची भाषा करणाऱ्या अमेरिकेनं अचानक युद्ध थांबवण्याची घोषणा का केली असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. इराण हे युद्ध काही महिने खेचू शकतो हे इस्रायल आणि अमेरिकेच्या लक्षात आलं. एकाच वेळेला गाझापट्टी आणि इराणशी दोन हात केल्यानं इस्रायलचा शस्त्रसाठा कमी पडल्याचं अहवाल समोर आले. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणकडून होर्मुझचा जलमार्ग बंद करण्यासंदर्भात इराणच्या संसदेत ठराव पास करण्यात आला. जगभरात पुरवठा होणाऱ्या तेल वाहतुकीपैकी होर्मुझच्या जलमार्गाच्या माध्यमातून 20% तेल वाहतूक होते आणि त्यामुळं इराणच्या या निर्णयाचा मोठा फटका जगाला बसू शकतो हे अमेरिकेच्या लक्षात आलं. होर्मुझचा जलमार्ग बंद झाला असता तर Iraq, Saudi Arabia, Kuwait, Bahrain, Qatar, UAE, Oman या देशांचा व्यापार ठप्प पडला असता. कतारमध्ये जगातील सर्वात मोठे नैसर्गिक वायूचे साठे आहेत. होर्मुझच्या जलमार्गानं कतारचा नैसर्गिक वायू मोठ्या प्रमाणात निर्यात केला जातो आणि त्यामुळं कतारची इच्छा नसताना सुद्धा कतारला युद्धात उतरावं लागलं असतं. होर्मुझच्या जलमार्गानं वर्षभरात 1 ट्रिलियनचा व्यापार होतो. हा व्यापार पूर्णपणे बंद झाला असता. हा व्यापारी मार्ग बंद पडला असता तर जगात मोठी महागाई वाढली असती. तेलाचे भाव 150 ते 200 प्रति बॅरल पर्यंत वाढले असते. होर्मुझचा जलमार्ग बंद झाला असता तर चीनला मोठा फटका बसला असता. चीन इराणमधून दिवसाला 1 मिलियन बॅरल तेल आयात करतो. हे प्रमाण चीनच्या एकूण तेलाच्या 40% इतकं आहे. त्याचबरोबर चीननं इराणमध्ये केलेल्या 25 वर्षात 400 बिलियन डॉलरची गुंतवणूक आहे आणि त्यामुळं चीनला देखील मोठा फटका बसला असता. त्यामुळं इस्रायल इराण युद्धाबरोबरच मिडल ईस्टमध्ये व्यापार युद्धाचा भडका उडाला असता आणि युद्धामुळं जग महागाईनं होरपळलं असतं. त्यामुळं इराण इस्रायल युद्ध तात्पुरतं तरी थांबलं असल्याचं दिसून येतं. मात्र दोन्ही देशांमधील संघर्षाचा हा संघर्ष विराम प्रत्यक्षात स्वल्पविराम आहे, कारण इराणचा अणु कार्यक्रम अजूनही थांबलेला नाही. इराणचा अणु कार्यक्रम जर असाच सुरू राहिला तर तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती धुपाटणं आलं अशी गत इस्रायल आणि अमेरिकेची झाल्याशिवाय राहणार नाही. Shivaji Kale, Pudhari news, Indianama.